सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता उपीट करायला घेते. तूप टाकलं थोडंसं, भाज भाजते आता, भाजून घेते चांगलं. आता मिरची घेतली, कांदा, कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता घेतलाय. दूध तापलंय. रोज नाश्त्याला काय करा, पाणी ठेवलंय गरम करा, दूध तापलं इकडं. दुपारच्या जेवणाला भाजीला काय करा, कांदा कापून घेते आता. गीतांजली आवर रिवाचं तेल घेतलंय, जिरी मोहरी टाकली, कांदा टाकते आता त्याला, कढीपत्ता टाकला थोडा, परतून घेते चांगला. मिरची टाकते थोडी, पाणी घेतलं होतं गरम करून ते टाकलं थोडं, उकळी आली की आता त्यात मीठ राहिले टाक, मीठ मीठ टाकते. रवा टाकला उकळा त्याच्यात, चांगला परतून घ्यायचा. झाकण ठेवले वाफ द्यायला चांगले. कोथिंबीर टाकली वरून. झालं उपीट तयार.
हॅलो गाईस, मी बोलतीये, सबस्क्राईब करा, लाईक करा.
काय खातो रिवांश? डाळिंब खातो.
बी बी तसंच ठेवतोय तो, नेच मधला रस पिऊन घेतोय.
<laughs>
होय, बी बी नाही खात अजिबातच.
ते बी अडकते त्या दातात ते.
हम्म, नुसतं रस रस प्यायचा फक्त. ते बघ, आणि दे दे आईच्या हातात दे.
<laughs> छान आहे का रिवान डाळिंब? कोणी दिलं तुला डाळिंब खायला?
हा, आई नाही,
कोण दिलं?
आई नाही, त्या तोंडात आहे त्यामुळे बोलता येत नाही त्याला.
खा खा खा.
खावा.
दादांनी बन्न आणलेला कुठे? दादांनी बन्न आणलेला कुठे?
दही घेतलंय कढीसाठी, डाळीचं पीठ, त्याला वाटण कढीला मिरची, खोबरं, कोथिंबीर, लसूण, तेल घेतलं, त्यात मोहरी टाकली, जिरी मोहरी दिली टाकून, लसूण टाकते, कढीपत्ता टाकला, वाटण टाकलं वाटलेलं, हळद टाकली, परतून घेते चांगलं. दही आणि डाळीचं पीठ मिक्स करते जरा, कोथिंबीर टाकली थोडी, दही दिलं टाकून त्यात आता कढी करायला. पाणी टाकलं, लय बी घट्ट नाही, कढी चांगली लागत. कशी वाटते कढी आपली कमेंटमध्ये सांगा. भजी करते आता. झाले आपली भजी तळून, ताट झाले आपलं तयार. या जेवायला सगळेजण.
संध्याकाळचा आज बेत चुलीवर होता. मासे आणणार होते दादा. बांगडा आणला होता आज. बांगड्याला आपण हळद, मीठ, लाल तिखट टाकून दोन्ही बाजूने छान लावून घ्यायचं.
दोन्ही बाजूने छान मसाला लावला की मग त्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. रव्यामध्ये लाल तिखट, मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे रव्याला पण थोडी चव येते. ते एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर आपण तेलावरती ते छान फ्राय करून घ्यायचं. एक एक बांगडा टाकायचा आणि त्याला हलक्या हाताने पलटायचं.
रील बी.
छान मसाला शिजला, आता पलटून घ्यायचा.
देऊ का? गरम आहे का? गरम आहे का बाबू?
कसं झालं दादा मासे?
छान झाले, चुलीवरचे असल्यामुळं चवदार आले आणि खमंग टेस्ट आहे त्याची.
<laughs>
लय भारी.
लय भारी झालेले.